नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहे सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज खूप हा विशेष व्हिडिओ आहे. ह्या ताई आहेत, याच्या ताई सर्वांना कुंकू वाण देऊन आमचे इतके छान स्वागत केले यांनी, खूप छान वाटलं. ताई आणि दादांनी मिळून हा कार्यक्रम केला. यांचे सासरे म्हणजे दादांचे पप्पा आर्मीमध्ये होते, याच्या पुढे चालत आहेत. 1-1.5 वर्ष झालं त्यांचे पप्पा एक्सपायर झाले. तर त्यांनी हा कार्यक्रम सर्व वीरपत्नी, सैनिक पत्नी सर्वांसाठी ठेवला आहे. आणि हा जो ग्रुप आहे आमच्या ज्या अंबिकाताई चालवत आहेत, ह्याच्यामध्ये वीरपत्नी आणि सैनिक पत्नी सर्व आहे. त्याच्यामध्ये इथे असा वेगळा असा भेदभाव बिलकुल नाही. मी या ग्रुपमध्ये नवीन जॉईन झाले, पाहून खूप छान वाटतंय खरंच.
श्रेया अनिल तोडकर, मी इंटिरियर डिझायनर आहे. पुण्यामध्ये माझ्या साईट्स चालू आहेत सर्व. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडनं जय हिंद. आणि तुम्ही सगळे आज आमच्या आमंत्रणाला मान देऊन इथे आले, त्यामुळे खरंच खूप आभार तुम्हा सर्वांचे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हे आमच्या मनात म्हणजेच मम्मी पप्पांच्या मनात हे करण्याचे आले याचे दोन कारण आहेत. प्रथम तर माझे आजोबा ते स्वतः स्वर्गीय मोहन तोडकर एक्स आर्मी ऑफिसर होते, त्यामुळे आम्हाला आर्मीची माहिती आहे, खूप रिस्पेक्ट आहे आणि आम्हाला माहिती आहे की तुमचं आयुष्य किती वेदनांमधनं गेलं आहे आणि आत्ता पण चालू आहे. त्यामुळे आम्ही हे समजू शकतो आणि माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना खरंच सल्यूट आहे की तुम्ही आज हे सगळं करताय. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे माझी दीदी बबडी दीदी, ही आम्ही हिला प्रेमाने बबडी दीदी म्हणतो आणि तिचं नाव श्वेता करतं. श्वेता दीदी हिला मम्मीने काही दिवसांपूर्वी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं, तेव्हा ही एवढी खुश झाली. तेव्हा पप्पा आणि मम्मीला असं वाटलं की तिला जो आनंद मिळाला हा आपण सर्व वीरपत्नींना का नाही द्यावा. त्यामुळे आम्ही आज हे केलं आणि यामध्ये सर्वात मोठं आम्हाला जे योगदान मिळालं ते अंबिकाताई आणि श्वेताताई यांच्यामुळे हे सगळं झालं आज. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता खूप जबाबदाऱ्या सांभाळताय, प्रत्येक गोष्ट, कोणाची सून, कोणाची आई आणि आता मुलांच्या वडिलांची सुद्धा जबाबदारी तुम्ही सांभाळताय. यामध्ये तुम्ही स्वतःची हेल्थ खरंच सांभाळली पाहिजे. त्यामुळे आज माझ्याकडनं तुम्हा सर्वांसाठी एक मेडिकल चेकअप मी देते आणि यानंतर माझी तुम्हा सर्वांना फक्त एक विनंती आहे, 24 तासामधनं फक्त 1 तास स्वतःसाठी द्या, ज्याने तुम्ही स्वतः हेल्दी राहाल आणि तुमच्या परिवाराला सुद्धा तुम्ही हेल्दी ठेवू शकाल आणि फिट असाल.
मी मला चालेल का असं धक्कादायक असं म्हणजे माझ्याच तोंडात निघलं, हा तूच ये, तुझ्यासाठीच मी फोन केलाय, तू ये, तुझ्यासाठी मी हळदी कुंकाला बोलवलंय. मग मी आली, आवरून आली, पण अक्षरशः त्यांनी नुसतं ताट घेतलं ना तर माझ्या डोळ्यातनं अश्रू सुरू झाले. मला मला नाही सांगता येणार मला त्यावेळेस कसं झालं. तर माझा भाऊ मला म्हटला, तू वीर नारी आहे, वीर नारीसाठी आम्ही एवढं नाही करू शकलो मग काय उपयोग, तर तू तुला कमी समजू नको आणि तू पुढं चल, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि माझ्या वहिनीने पण मला एवढा सपोर्ट केला आणि मला एवढं मोठा, माझ्यासाठी खूप मोठा मान दिला. तर मला तो इतका छान वाटला आणि मी तो स्टेटसला टाकला. माझा स्टेटस पाहून अंबिका आपली, तिने तो स्टेटस शेअर केला आणि म्हटली की आपण जे जागृती करू राहिलो जगामध्ये, जी आपल्या स्त्रियांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, ती आपण पुढे न्यायला पाहिजे. आणि ते स्टेटस पाहून मला अजून भरून आलं. आणि मग वहिनीने ते पाहिलं तर वहिनी म्हटल्या, भाऊनी सांगितलं आमच्या वहिनींना की एकीलाच का, सगळ्यांनाच आपण हा आनंद देऊया आणि हे आनंद तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त मोठा आहे म्हणे. म्हणून त्यांनी घरी येऊन मला फोनवर पण सांगू शकत होते, पण म्हटले नाही, आपलं काम आहे म्हणे. त्या म्हटल्या माझं काम आहे तर मी तुला येऊन घरी सांगायला पाहिजे. तर त्या घरी येऊन मला सांगितलं आणि खास करून अंबिकाचं नाव घेतलं आणि म्हणे की तिला सांग म्हणे आणि त्या सगळ्यांना तुमच्या एकत्र ग्रुपला एकत्र आणतील. अंबिकाला सांगितलं, ती म्हटली चालेल, मी सगळ्यांना गोळा करेल आणि तुम्ही आमच्यासाठी एवढं कार्यक्रम करताय तर आम्ही आवर्जून येणार. आणि आज हा हळदी कुंकाचा कार्यक्रम एक विचार केला तर आपल्यासाठी खूप मोठा आहे. आणि आता काय बोलू,
खूप छान बोललात.
आणि तुम्ही माझ्या एका शब्दावर अंबिकाताईंनी एवढं मोठं हे सगळ्यांना हे केलं आणि तुम्ही सगळ्या तेवढ्यासाठी एवढ्या लांबनं माझ्यासाठी इथं आल्या आणि वहिनींचं पण मी आभार मानते आणि भाऊचं पण आमच्या आभार मानते की त्यांनी आपल्याला एवढा मोठा मान दिला. आणि thank you सगळ्यांना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट, आज माझ्या आत्या या कार्यक्रमात सहभागी झाली आणि ती सगळे आपल्या सगळ्यांमुळे झाली, त्यामुळे माझ्यापेक्षा माझ्या भाऊला आणि वहिनीला जास्त आनंद झाला आणि तो आनंद फक्त आपल्या सगळ्यांमुळे झाला भेटला, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्या गोष्टीचे आभार माझ्या आत्याचे.
सांगा आधी बोलायला, मग अंबिकाताई बोलते.
मी जे माझे दोन शब्द पूर्ण केले आणि मी आहे ना दोन नाही जास्तच बोलले आणि याला पाठिंबा बी अंबिकाचाच आहे. तिने मला शिकवलं थोडंफार बोलायला आणि मी त्यामुळे थोडंसं शिकण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं आणि सहकार्य केलं आणि अजून तुम्ही मला असंच पाठिंबा द्या, मी अजून बोलायचा प्रयत्न करेल. आणि इथं अजून कोणी असेल त्यांना बोलायची इच्छा असेल तर आनंदाने बोला आणि माझे शब्द दोन पूर्ण करते आणि अंबिकाला सांगते की तू इथे येऊन माझे शब्द पूर्ण व्यवस्थित कर.
विस्कटलेलं सगळं समेटून घेऊ. नाही नाही, पण आधी तुम्ही जरा जास्त असं झालं. काय आहेस किमान ती हालचाल विचारित जा, त्यानंतर स्वतःच्या कामाचं बोलत. पण त्याआधी किमान तिला विचारित जा, तू कशी आहेस, काय आहेस, काय नाही आहेस, पहिलं ती पहिली चर्चा करा, त्यानंतर मुद्द्याचं बोलत जा. सर्वप्रथम मी वीरपत्नी अंबिका नारायण भोंगळे, मी पिंपळगाव माळवीची आहे आणि माझं माहेर नागरदेवळा, पण मी राहायला इथंच भिंगारला आहे मुलांच्या शिक्षणाकरता. सगळ्यांना मी फक्त एकच सांगू इच्छिते, आज जे वहिनींनी केलंय असं जर समाजामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक जे म्हणतात ना एक स्त्री एका स्त्रीची दुश्मन असते, तर ही गोष्ट नाहीशी होऊन जाईल. कारण एक स्त्रीच एका स्त्रीचं दुःख समजू शकते आणि एक स्त्रीच एका स्त्रीला पुढे घेऊनही जाऊ शकते. या आज वहिनींनी ह्या उपक्रमातून दाखवलं, कारण त्या पण एक फौजी फॅमिलीमधून बिलॉंग करतात. त्यामुळं खरंच वहिनींचे मनापासून मी खूप खूप आभार आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियांचे पण खूप खूप आभार व्यक्त करते आमच्या सगळ्यांच्या वतीने की त्यांनी आमच्यासाठी हा उपक्रम चालू केला आणि हा असाच पुढं घेत चालावा. आम्ही हक्काने तुम्ही नाही जरी बोलवलं तरी आम्ही हक्काने. आणि फक्त आपल्या ग्रुपमध्ये आपणच नाही तर आपल्या बरोबर अशा काही साऱ्या आणखी कुटुंब जोडत गेले. हे कुटुंब आपल्याला असंच घेऊन चालायचं. पण फक्त मला एवढंच म्हणायचं की हे कुटुंब फक्त जानेवारीच्या पौष महिन्यात नसावं,
12 महिने.
हे 12 महिने असावं. त्याकरता मी यानंतर महिन्यातली एक तारीख फायनल करणार आहे. त्या दिवशी तुमचे तिकडं आग लागो कामाला, इकडची गोष्ट इकडं होऊ द्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. ज्या दिवशी महिन्याचा जो दिवस ठरवलाय त्या दिवशी ती व्यक्ती जर हजर राहणार नाही, मला घेणं देणं नाही, तिने येऊन त्या दिवसाची ती क्वांट्री जमा करून जायची. तू घरीच बस, त्याची मला काहीच हे नाहीये. पण ती महिन्याची मी एक तारीख ठरवणार आणि त्या तारखेला सगळ्या जणी एक दिवस आपण कुठेही हॉटेलमध्ये का होईना विथ फॅमिली सकट. बाई मी मुलं कुठं सोडू, मी काय कुठं करू, तोही मला प्रश्न नाही पाहिजे. माझ्या घरी आमका यायचा आणि माझ्या घरी फलाना यायचा, येणाऱ्या पाहुण्याला पहिलं सांगून ठेवायची महिन्याच्या या तारखेला मी घरी राहणार नाही. बाई मला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जायचं आणि पाहुणा येऊ राहिला आणि त्याला चहा पाणी पाहिजे ते मग मी निघते. आणि इथून पुढे टायमाचं बंधन ठेवायचा.
ज्या टायमाला सांगितलं त्या टायमाला हजर राहायचं म्हणजे राहायचं. आणि ती तारीख जी एकदा फायनल ठरवली ना, त्या तारखेला आणि त्या वेळेला ठरलेल्या ठिकाणी जमा व्हायचं. एक दिवस स्वतःसाठी घालवायचा, मुलं बिलं घेऊन सगळं सोबत. आणि जी आली नाही, जसं मी सांगितलं, जी आली नाही तिने कॉन्ट्री येऊन जमा करून जायची. आता मी माझं फोन पे चालू करून घेते, जेणेकरून आहे ना, त्या कॉन्ट्री
आणि कॉन्ट्री घ्यायची, चहा प्यायचा त्याच्या पैशाचा.
काय हरकत नाही, मी डबल पार्टी करेन त्याची. तुमचे पण खरंच मनापासून दोघांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. नाही, निशब्द आहे ह्या गोष्टीसाठी, कारण ह्या पाऊल उचलण्यासाठी आहे ना, किती जरी शब्द बोलले ना तरी कमी. आणि त्याच्यातली त्याच्यात स्पेशली ज्या वेळेस मी काय म्हणते, परिवार जर सोबत असला ना, जग दुनियाचं काही घेणं देणं नाही. जग तुम्हाला असंही चालू देत नाही, तसंही चालू देत नाही. फॅमिली सपोर्टेड असली ना, बाकी काहीच नाही लागत. एखाद्या दिवशी निवांत आपण पण नातेवाईकच आहेत. <laughs> एखाद्या दिवशी मावशी तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगते निवांत, पण तरीही त्याच्यातली त्याच्यात, हो, त्याच्यातली त्याच्यात मी सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न करते सगळ्याच गोष्टींनी. मी आताच वहिनींना सांगितलं, मी फक्त एकच नाही, मी जवळजवळ 3-4 फाउंडेशनला पण मी जॉईंट आहे, प्लस नगरचा पूर्ण ग्रुप पण बघते.
कुठं काही पण गरज पडली कधीही फोन करा.
नक्कीच.
कधीही फोन करा.
नक्कीच. मी सांगितलं ना, आता हे फक्त बबडीचं घर नाही, आता आमच्या सगळ्यांचं.
आणि नगरमध्ये असं कुठलंच काम नाहीये जे आपण करू शकत नाही.
नक्कीच.
ताई तुम्ही आणि इकडे व्हिडिओ मध्ये ताई थोडं सांगा ना त्यांच्याविषयी, काय कार्यक्रम वगैरे.
कार्यक्रम म्हणजे मी स्पेशली सांगू इच्छिते, तोडकर फॅमिली ही फक्त तोडकर फॅमिली नॉर्मल फॅमिली नसून ही आपलाच एक फौजी परिवार आहे. आणि ह्या फौजी परिवाराने जसा हा फौजी परिवार श्वेताताईंची फॅमिली होती, आता ती फक्त श्वेताताईंची नसून आमच्या सगळ्यांची झाली. आणि आज त्यांनी एक नवीन पाऊल हे उचललं की आमच्या सर्व शहीद कुटुंबियांच्या वीरपत्नींसाठी व माजी सैनिक पत्नींसाठी त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचा जो उपक्रम चालू केला तो एकच नंबर होता. आणि बोनस पॉइंट श्रेयानी आणि पल्लवीनी इतका छान आमच्या फिटनेससाठी हा पॉइंट चूज केला, त्याकरता त्यांचे खूप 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 मनापासून आभार. आमच्या सर्व ग्रुपकडून धन्यवाद आणि आभार. हे कार्य असंच पुढे चालू ठेवा, बस एवढीच.
आणि आई पण फौजी.
हा, आई तर स्पेशल आमची फौजी फॅमिली आहे पहिली, तोडकर फॅमिली नंतर आणि फौजी फॅमिली पहिले आहे. त्याच्यामुळे आईंचे पण खूप खूप आभार. आणि मुलांना आणि सुनबाईंना एवढे चांगले संस्कार दिले आणि आज त्यांनी आम्हाला जोडून ठेवलं, त्याकरता खरंच आम्ही तुमचे कृतज्ञ आहे.
हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या ताईंच्या घरी गेलो. ह्या ताईंचे मिस्टर पण सुरतला ड्युटी करत आहेत. मला एवढं जास्त काही माहीत नाही, मी नवीनच ग्रुपला जॉईन झाले म्हणून मी जास्त काही ताईंविषयी बोलू शकत नाही. पण जेवढं पण मी अर्धा तास त्यांच्या घरी गेले, खूप ताईंचा छान प्रेमळ स्वभाव आहे. त्या पण आमच्या गावाकडच्याच आहेत.
त्यासाठी व्हिडिओ नाही घ्यायचा.
खूप मस्त असं त्यांनी पण आम्हाला हळदी कुंकू वाण वगैरे गुलाबाची फुलं
कोणी काय पण बोलतं ना त्यावेळेस.
इकडं बाजू घ्या.
छान असं आमचं स्वागत केलं. खूप छान वाटलं आम्हाला काल.
इकडं पाहिजे.
खरंच अशा व्यक्ती समाजामध्ये असेल तर नक्की समाज सुधारेल आणि
कॅमेरा चेंज झाला ना, कुणाच होते कॅमेरा?
असा भेदभाव वगैरे कधी होणार नाही, सर्व समानता भाव राहील तर आणखी जीवन जगायला लेडीजना सोपं जाईल.
भैया तू हेर द्या उडून.
आणि हे सर्व पाहून असं वाटतंय आता नाही तर नक्कीच कधी ना कधी नक्कीच समाज सुधारेल. थोडं थोडं होत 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 सर्व गोष्टी होत जातील आणि नक्कीच समाजामध्ये सुधार होईल. एक सोबतच पूर्ण असं चेंज होईल असं नाही, पण नक्कीच ही जी प्रथा आहे ती बंद होऊन जाईल. कारण मागं अशा जुन्या प्रथा आणखी पण खूप अशा कडक होत्या, पण त्याच्यामध्ये बदल घडला आणि आपण हे कार्य असंच करत राहिलं तर नक्की थोडे थोडे करून नक्की समाजामध्ये बदल होईल. आमच्या कॉलनीतील शिंदेताई आहेत, वनिता शिंदे, त्यांनी पण मला हळदी कुंकाला बोलवलं. त्या पण खूप छान आहेत. मागच्या वर्षी पण मला बोलवलं. सर्वांचे मन जाणून घेतले तर खरंच एक स्त्रीच, जसं अंबिकाताई काय म्हणत असतात, एक स्त्री स्त्रीची दुश्मन असते आणि एक स्त्री स्त्रीला समजून घेऊ शकते. अशा दोन्ही दुश्मन बाजूला सोडता स्त्रीने स्त्रीला समजून घेतलं तर नक्कीच समाज सुधारायला वेळ लागणार नाही आणि समाज नक्कीच सुधरेल. आणि खूप बदल घडत चाललेला आहे. खूप छान वाटलं ताईंशी बोलून. ताईंनी मला विचारलं तू नवी आहे, कुठली आहे, बाकीच्यांना विचारत होत्या आणि मी त्यांच्याच गावकडचे आहे. त्या पण इथं नगरमध्ये सेटल आहेत. भाऊ सुरतला जॉबला आहे, तेवढं जास्त मला माहीत नाही, पण मी सांगते थोडंफार. आणि त्या बीड साईडलाच आहेत. तर खूप छान वाटलं ताईंच्या घरी जाऊन. Thank you so much ताई.